टप्प्यामध्ये बीकेसी आचार्य अत्रे चौक आणि वरळी स्थानकांचं बांधकाम वेगानं सुरू आहे. या टप्प्याचं आतापर्यंत 93.3% काम पूर्ण झालेलं आहे. मार्च 2025 अखेरपर्यंत प्रवासी सेवेसाठी ते सुरू करण्यात येईल असं लक्ष आहे. हा टप्पा सुरू झाल्यानंतर मुंबईच्या वाहतूक कोंडीला दिलासा मिळेल. पश्चिम रेल्वे प्रशासनामार्फत एमके रोड ते वानखेडे स्टेडियमला जाणाऱ्या पादचारी पुलाचं तोडकाम करण्यात येत आहे. हे पूल हटवण्यासाठी आता महर्षी कर्वे रोडवरील दक्षिण वाहिनी आणि उत्तर वाहिनी ही 6 तास वाहतुकीकरता बंद असेल. शुक्रवारी रात्री 11 ते शनिवारी पहाटे 5 पर्यंत निष्कासनाचं काम केलं जाईल. पश्चिम रेल्वेच्या मालाड स्थानकातील प्रवाशांची गर्दी कमी करण्यासाठी पोलादी फलाट मार्चमध्ये खुला केला जाईल. या नव्या फलाटामुळे प्रवाशांना विरारच्या दिशेने जाणाऱ्या धीम्या लोकलमध्ये दोन्ही बाजूंनी प्रवेश करता येईल. गोरेगाव ते कांदिवली दरम्यान 6व्या मार्गिकेसाठी नवीन मार्गिका तयार करण्यात आली आहे. पुणे शहराच्या पूर्व भागामध्ये मेट्रो धावणारे नव्या मेट्रोने पुणे शहरासह उपनगर ग्रामीण भाग जोडले जाणार आहे आणि या प्रकल्पासाठी 5704 कोटींचा खर्च येईल. या प्रकल्पासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून प्रत्येकी 20% निधी मिळणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आज भारत विरुद्ध बांगलादेश हा सामना रंगेल. आज दुबईमध्ये हा सामना खेळला जाणार आहे. बांगलादेश विरुद्धच्या सामन्यापूर्वी टीम इंडियाच्या दिग्गज खेळाडूंनी नेटमध्ये उत्तम कामगिरी केली आहे, पण या सामन्यावरती पावसाचं सावट आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 मधील पहिल्याच सामन्यामध्ये न्यूझीलंडच्या संघानं पाकिस्तानचा 60 धावांनी पराभव केला. न्यूझीलंडने प्रथम फलंदाजी करताना 320 धावांचा डोंगर रचला आणि या आव्हानाचा पाठलाग करताना पाकिस्तानच्या संघाला 47.2 षटकांमध्ये 260 धावा करता आल्या.